नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी कल्याणमधील मधील गावात महेश पाटील यांच्या घराजवळ एक साप जाळ्यामध्ये अडकला व स्वतःची सुटका करून घेण्याच्या प्रयत्नात तो जाळ्यात अजून गंभीररित्या अडकला तेव्हा पाटील यांनी मदतीसाठी वॉर फाउंडेशनचे प्राणीमित्र प्रेम आहेर यांना संपर्क साधला माहिती मिळताच प्रेम आहेर व तन्मय माने हे घटनास्थळी पोहोचले व अतिशय सुरक्षितरित्या त्यांनी सापाचा बचाव केला बचाव केला गेलेला सर्प हा धामण जातीचा साप असून त्यापासून मानवाला कोणताही धोका नाही असे सांगत स्थानिकांमध्ये जनजागृती केली तसेच योग्य ती वैद्यकीय तपासणी करून वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली हा सर्प निसर्गमुक्त करण्यात येईल असंही टिटवाळा न्यूज ठाणे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद